आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मनपाच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षास भेट देऊन माहिती घेतली सांगली मिरज कुपवाड महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षास आज माननीय आमदार दादा गाडगीळ यांनी भेट देऊन महापालिकेने पूरपरिस्थितीबाबत केलेले उपाययोजना आणि पूरपरिस्थितीत केलेले नियोजन याबाबत माहिती घेतली आणि यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांनी पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना निवारा केंद्रात स्थलांतरित करून आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या असल्याची माहिती दिली आहे महापालिकेच्या कामकाजाबद्दल माननीय आमदार सुधीर दादा गाडगे यांनी समाधान व्यक्त करून प्रशासनाच्या चांगल्या प्रकारे काम करत असून पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांनी घाबरू नये प्रशासनाशी समन्वय साधून संभाव्य आपत्तीवर आपण नक्की मात करू असं यावेळी बोलताना सांगितलं आहे यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसुळे नकुल जकाते आदी महानगरपालिका अधिकारी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली